नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की आम्ही मागे एकदा मुंबईला कार्यक्रमासाठी गेलो होतो परवाच मागे. तर त्याच्या व्हिडिओ काही काही चॅनलवरती काही व्हिडिओ आले आहेत, तर त्यातल्याच काही व्हिडिओ अर्ध्या आहेत त्या आम्ही चॅनलवरती टाकण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे आईचं एक थोरवी गाणारं गीत, म्हणजेच धन्य धन्य थोर आई. ते जे गीत आहे ते आमचे मित्र म्हणजे आमचे बुवा आहेत सुनील बुवा मिरजुळकर यांनी त्यांच्या सुमधुर आवाजात गायलं आहे. तर ते तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
धन्य धन्य थोर आई, शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. मुघलांची सत्ता त्या वेळी, दुबळ्यांना नव्हता वाळी, दुबळ्यांना नव्हता वाळी, दुबळ्यांना नव्हता वाळी. आया बहिणींना संकट काळी, कैवारी कोणी त्या वेळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी. मनी जिजाईच्या कधी येईल आता, मनी जिजाईच्या कधी येईल आता, अशी विनंती शिवराईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, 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 मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
हे बाजूला आम्हाला दिसू दे काय.